होता की आपण जे काही पेस्टिसाइड आणि रासायनिक खताचा शेतीमध्ये वापर करत आहोत, तर त्याचा आपल्याला काही वापर कमी करता येईल का आणि त्याच्या अनुषंगाने आपण काही एखादी स्ट्रॅटेजी किंवा एखादी योजना पुढे घेऊन येता येईल का? आणि मग त्या अनुषंगानं केंद्र शासनानं काही योजना नव्याने घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासोबतच राज्य शासनानं सुद्धा पुढाकार घेतला आहे की बाबा, आपण राज्यामध्ये सुद्धा जे काही केंद्र शासनाचं धोरण आहे किंवा आणि एकूणच जागतिक स्तरावर सुद्धा आता या पर्यावरणाचा, एकूणच क्लायमेट चेंज आणि याच्यामुळे शेतीवर येणारी संकट आणि त्यातून जर आपल्याला
शी घेऊ, त्याला काय नाही.
कुठे कुठे दालन एक मध्ये?
हो रे. आपल्याला कुठं जायचं बाबा आता? हं? होय.
लय टाइम झाला रे.
हो ना. शूटिंग मस्त आहे.
बघ आता हे काय करते, ते सर्वे करते.
असं जाऊ ना, असं येऊ. अरे बापरे, हे तूर.
काय नाही तू.
हरभरा भारी आहे मात्र.
हे हरभरा, हे हरभरा दाखवला का त्या दिवशी?
हो, हेच
दप्तरी आहे, दप्तरी.
एक डेमो बघा असा.
थांब थांब.
आता मी सांगितलं तर त्याचंही कारण असंच आहे की केंद्र शासना आणि एकूण जागतिक स्तरावर जे काही आता रासायनिक खतं आणि कीटकनाशक याचा जो वापर आहे याला कुठेतरी आपल्याला पाहिजे आणि पर्यावरणाचा ऱ्हास थांबवला पाहिजे.
सडवायचं डायरेक्ट आता. होय. आपल्या उपांड्यात टाकायला.
खर्च कमी करून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवलं पाहिजे, अशी काहीतरी स्ट्रॅटेजी आपल्याला पुढे न्यायची आहे, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे आणि त्या अनुषंगाने हे मिशन आपण सुरू केलेलं आहे. राज्याने सुद्धा याच्यात धीरे भाग घ्यावा म्हणून PM प्रणाम ही एक योजना केंद्र शासनाने घोषित केली आहे की जे राज्य आपला रासायनिक पश्चिम विदर्भामध्ये सहा जिल्ह्यामध्ये आपण अंमलबजावणीला घेतलेलं आहे, हाती घेतलं होतं आणि त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले असल्यामुळं राज्य शासनानं जून 2023 रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक मिशन हे संपूर्ण राज्यासाठी.
आंदुरकर सरची इज्जत काय म्हणायला हे? हे काय म्हणायला आंदुरकर सरची इज्जत घातली. अरे आमचे तसा स्नॅप टाकू. कोण? आवाज लय चांगला आहे म्हणजे. ते कसं म्हणायले फक्त पण म्हणजे आता आवाज लय चांगला आहे. तू उभं टाक पाटील म्हणतात. पाटील तुम्ही म्हणता का नाही? आंदुरकर सरची इज्जत घातली की काय? मग
नाही, कोंबडी आहे का काय ते बदक आहे? काय टर्की माता काय? नाही, कपडे घालून आलो, धरून नाही मला.
नाही नाही, हे नाही, हे विद्यापीठातले आहेत.
बंद आहे. चल चल. आणि एवढा धिप्पाड असून शांत नाही.
हो ना.
विजया रामा काळे, तुळजाभवानी समूह, सेलू, तोंडा यांनी स्टेजकडे यायचं.
आता याच्या
करत असताना आपली ही चालती फिरती बाजारपेठ आहे. आपण जर आपला शेतमाल कुठे विकायला घेऊन जाणार असतो तर माल आपल्या हातात, त्याचा भाव ठरवणं आपल्या हातात नसतं. तर जेव्हा पर्यटनाची आपण त्याला जोड देतो तेव्हा फ्रेश पॅकिंग
थोडा टाइम जाऊ दे आता, गेला तर एकदम मस्त आणि
माल येणाऱ्या पर्यटकांना विकता येतो. त्या ठिकाणी आम्ही आमचाच नाही तर आमच्या अख्ख्या जुन्नर परिसरात मिळणारा सेंद्रिय मध असू द्या, मशरूम असू द्या, त्या ठिकाणी वेगवेगळे रानभाज्या असू द्या, रानमेवा असू द्या आणि शेतातला ताजा भाजीपाला असू द्या, सगळं त्या ठिकाणी पर्यटकांना विक्रीसाठी उपलब्ध असतं. ही आपली वेबसाईट आहे. ही आपली.